चला पोरं, आवाज येत आहे का आपला? पहा बरं क्लिअर. विद्या पांडे. बरं, जस्ट नाव लाईव्ह आलो आपण आत्ताच. पोरं जुडायचे आहे. हो, आवाज येत आहे म्हणते. धन्यवाद मॅडम. भरपूर दिवस झाले लाईव्ह आलो नाही आपण आणि आज असं वाटलं की लाईव्ह चला, मुलांचा काय प्रश्न आहे. भरपूर विद्यार्थी कमेंट करतात, सर भरतीचं कसं, डॉक्युमेंट कोणते, नवीन भरती कधी होईल, किती जागा राहतील, नियोजन कसं करायचं, ऑनलाईन क्लासेस घ्या. भरपूर प्रश्न राहतात मुलांचे. तर आपण काही नाही, सहज चर्चा म्हणून आलेलो आहोत. पोलीस भरतीविषयक जे पोरं ज्यांचे काही प्रश्न असतील, पोलीस भरतीच्या ज्याही विद्यार्थ्यांचे काही प्रश्न असतील त्यांनी प्रश्न करा, आपण उत्तर देण्याचा प्रयत्न करू. ठीक आहे. आणि शक्यतो जास्तीत जास्त जोडले पाहिजे विद्यार्थी. त्यासाठी जे विद्यार्थी आले असेल त्यांनी व्हिडिओची लिंक शेअर करा. एकदा एकदा व्हिडिओची लिंक शेअर करा, नंतर पोरं लवकर जुळतात. सध्या आत्ताच आलेलो आहोत, 5 जण आहे सध्या लाईव्ह, लवकरच 25-30 होऊन जाईल. वैभव काय म्हणते, हा सर्टिफिकेट म्हणते, सर माझं MSCIT certificate हरवलं आहे, काय करायचं? तर MSCIT certificate हरवलं तरी काही प्रॉब्लेम नाही आहे. लागल्यानंतर 2 वर्षात आपण सर्टिफिकेट देऊ शकतो त्याले. त्याची अट असते डिपार्टमेंटची की तुम्ही 2 वर्षात तुमचे सर्टिफिकेट जमा करा, तेच कालावधी दिल्याचं. राम राम सर, जय म्हणते. राम राम भाऊ, राम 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 राम. तर काही विषय नाही आहे बा सर्टिफिकेटचा, MSCIT सर्टिफिकेटचं काही एवढं टेन्शन नसते, दुसरे निघून जाते 3-4 महिन्यातच, तर काही त्याचा प्रॉब्लेम होणार नाही. ठीक आहे.
आणखी काही प्रश्न असेल तर टाका, कमेंटमध्ये टाका. सर्व प्रश्नाचे उत्तर द्यायसाठीच आपण आज लाईव्ह आलेलो आहोत. पोरांचे काही प्रश्न असेल तर कमेंट करू शकता. वैभव एम, जय. बस 10-15 मिनटं आहे आपण लाईव्ह, नंतर लगेच. सर, GK कसं करावं, कवर करावं? जय. GKचं कसं आहे माहिती आहे? GK असा विषय आहे रे भा, GK असा विषय आहे की जो गणित, बुद्धिमत्ता, मराठी व्याकरणासारखा नाही आहे, जो आपल्या हातातले मार्क्स नाही आहे. GK गणित कसं, गणित बुद्धिमत्ता कसं कवर करता येते, कुठं मार्क चालले हे माहीत पडते आपल्याला, की बा गणितामध्ये आपले रेल्वे चॅप्टरचे मार्क चालले, बुद्धिमत्तेमध्ये आपले चॅलेंजिंग प्रश्न समजा डोके पाय ह्याचे मार्क चालले, तर आपण हे प्रश्न कवर करू शकतो. म्हणजेच आपण गणित बुद्धिमत्ता कवर करू शकतो. परंतु GK हे कवर होत नाही. GK हे अफाट आहे, वास्ट आहे, खूप मोठा आहे. GK अनंत आहे असं म्हटलं तरी चालते. म्हणून GK cover होत नाही. GK फक्त तुम्ही चालू द्या, चांगलं करासाठी ठीक आहे, जास्तीत जास्त मार्क घेण्यासाठी फक्त महाराष्ट्रावर भर द्या. भारताचं GK वाचत बसू नका, भारतातलं ते, भारतातलं हे. ठीक आहे, सर्वांचे उत्तर देतो मी. एक मिनटं, तुम्ही कमेंट टाकून ठेवा, बोलतो मी. तर GK हे भारताच्या लेवलचं नाही, तर आपल्याला स्टेट लेवलचं करायचं आहे, महाराष्ट्र लेवलचं GK करायचं आहे. महाराष्ट्रातील सर्व अभयारण्य झाले, जिल्हे झाले, समाजसुधारक झाले महाराष्ट्राचे, हे अशा लेवलचं GK करायचं आपल्याला, तेव्हा जास्तीत जास्त कवर होईल. तुम्ही जर एखादा भारताच्या लेवलचं GK करत असाल तर ते तुम्हाला पोलीस भरतीला काम पडणार नाही. ठीक आहे. PYQ वाचलं तर चालेल का? PYQ ते वाचावंच लागते, प्लस नोट्ससुद्धा वाचावं लागते रे बा. नोट्स म्हणजे काय, तर समजा अभयारण्य आहे, धबधबे आहे, जिल्हे आहे, समाजसुधारक आहे, पॉईंट टू पॉईंट अभ्यास करावा लागेल ना. PYQ वाचल्यानं जमणार नाही. PYQ वाचल्यावर सर्व कवर नाही होत. जसं समजा एखादा प्रश्न आहे, महाराष्ट्रातलं शिखर, समजा महाराष्ट्रात सर्वात उंच 2 नंबरचं शिखर कोणतं? साल्हेर आहे, 1567 मीटरचं. तर मग 1567 मीटरचं साल्हेर आहे शिखर, एवढंच वाचलं तुम्हाला त्या PYQमध्ये भेटून जाईल. 1567 मीटरचं साल्हेर कुठं आहे? नाशिक. पण पहिलं शिखर कोणतं? कळसुबाई. कोणत्या तालुक्यात आहे, कोणत्या जिल्ह्यात येते, किती मीटरचं आहे, ते सर्व शिखर कोणते, सर्व सर्व अफाट अभ्यास करावा लागेल ना. PYQ वाचल्यावर वरवर अभ्यास होत असते तेवढ्यापुरता, परंतु पॉईंट टू पॉईंट अभ्यास करावा लागेल त्यासाठी, पेपर वाढवायचा असेल तर.
ठीक आहे. तर GKचा काही विषय नाही आहे, GK cover नसते होत, कवर फक्त गणित, बुद्धिमत्ता, मराठी व्याकरण होते. GK जास्तीत जास्त तरी कवर करायचा आहे तर महाराष्ट्रावर भर द्यायची आणि पॉईंट टू पॉईंट अभ्यास करायचा. समजा अभयारण्य, समजा आपल्याला आता जीवनसत्व करायचे आहे. आता PYQमध्ये काय होते, PYQमध्ये तुम्ही जीवनसत्वामध्ये तुम्हाला भेटून जाते प्रश्न, अजीवनसत्वाचे रासायनिक नाव काय, तर मग रासायनिक नाव रेटिनॉल, एवढाच तुम्हाला प्रश्न भेटते इथं. दुसरं काही भेटते काय, बचं काही भेटते का मग, बचं थायमिन, सीचं ॲस्कॉर्बिक, डीचं कॅल्सिफेरॉल, ईचं टोकोफेरॉल, केचं फायलोक्विनॉन. असा पॉईंट टू पॉईंट अभ्यास करसान तर तुम्हाला सर्व जीवनसत्वाचे नाव माहीत पडन, बरोबर. तसा पॉईंट टू पॉईंट अभ्यास करा. जर PYQवर अभ्यास नसते होत, ठीक आहे, त्याच्यासाठीच नोट्स असते. आपण आपल्या क्लासमध्ये कॉल लिहून देतो, पोरायला लिहून देतो की हे जीवनसत्व, हे जीवनसत्वाचे पूर्ण प्रकार, याचे रासायनिक नाव, त्याच्या अभावी कोणता रोग होते, स्रोत त्याचे, गाजरात कोणतं जीवनसत्व असते, आवळ्यात कोणतं जीवनसत्व असते, है ना, पपईत कोणतं जीवनसत्व असते, असं टॉपिक वाईज अभ्यास करावा लागते. वैभव एम, आम्हाला पेपर सोडवायला भेटेल का तुमच्या अकॅडमीचे 100 मार्काची टेस्ट? हा भाऊ आहे, टेस्ट वगैरे आहे 100 मार्काच्या, पण त्या जमा होऊ द्या. या वर्षीच्या ज्या टेस्ट जमा होत आहे, जवळपास 32 टेस्ट जमा होईल, त्या 32 टेस्ट मग आपण मुलांना प्रोव्हाइड करू, ठीक आहे. सध्या एक एक घेऊन काही फायदा नाही आहे. चला, आणखी काही असेल तर सांगा कोणाचे कमेंट. जास्त पोरं जुळले नाही आहे, कारण की वेळच असा आहे, 11-12च्या नंतर पोरं जास्तीत जास्त जुळतात. आता पोरं प्रॅक्टिस करून आले, थकले, म्हणून पोरं झोपले असन. 12च्या नंतर पोरं जास्त जुळतात, 12च्या नंतर लाईव्ह आलो की जास्तीत जास्त जुळतात. एक तर मी लिंक शेअर केली नाही आहे, लिंक शेअर केली असती तर जास्त जुळले असते पोरं, पण मी लिंक शेअर केली नाही. ठीक आहे, काय हरकत नाही. म्हणजे हा व्हिडिओ फक्त बनला GKबद्दल मी माहिती सांगितली तुम्हाला, GK वाचायचं कसं, ठीक आहे. आणि MSCITबद्दल एका जणांना प्रश्न केला होता, तर MSCIT किंवा कोणत्याही डॉक्युमेंटची जास्त असं टेन्शन घेऊ नका, तुम्हाला वेळ भेटते, वेळ दिला जाते. राहिली गोष्ट नवीन भरतीची, नवीन भरती एप्रिल मार्चमध्ये आहे रे बा. आता मार्च महिना लागला, एप्रिलमध्ये ॲड आहे म्हणते, असं चालू आहे सूत्रानुसार की एप्रिल महिन्यात ॲड येईल. आणि असा विचार तर करूच नका भरतीचा, नवीन भरती जे आहे येणारी, ह्या भरतीत असा विचार तर करूच नका की बा पावसाळ्यात भरती होणार नाही. मागच्या वेळेस तुम्हाला चांगले दिसले असन देव पाण्यात धावताना की भरती ही कधी होऊ शकते, पावसाळ्यातही भरती घेऊ शकते महाराष्ट्र सरकार, हे तुम्हाला याची जाणीव झालेली आहे. मग त्याचा विचार करू नका भरती पावसाळ्यात होईल का उन्हाळ्यात होईल का हिवाळ्यात होईल. तुम्ही फक्त अभ्यास पेपर चांगला कडक बनवा, बाकी नंतर मग कधी पाहता येते भरती, कधी हो, तुम्ही फक्त तुम्ही रेडी राहा. ठीक आहे. मग पोरं काही जास्त जुळले नाही आहे या वेळेत, तरी आपण मिनटं इथं दिले. सहज याचं होतं, आपल्याला थोडी चर्चा करायची होती म्हणून आलो. या व्हिडिओमध्ये इथं थांबू, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला, धन्यवाद.